नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. वेड हे प्रेमाचे भाग 16. गेल्या भागात आपण पाहिले की विनय त्याचा भूतकाळ प्रियासमोर प्रांजळपणे ठेवतो. प्रियाला भेटण्याचे महत्त्वाचे कारण हेच होतं की त्याला नेहाविषयी सांगायचं होतं. नेहासाठी तो किती सिरियस होता, मनापासून तिच्यावर प्रेम करत होता, हेच त्याला सांगायचं होतं. प्रियासोबत रिलेशनशिपमध्ये येण्याआधी हे सगळं त्याला क्लिअर करायचं होतं आणि त्याने तेच केलं. तो खूप भावूक झाला होता. प्रिया त्याला एकटक पाहत होती. आता पाहू पुढे. विनय भावनिक झालेला पाहून प्रिया स्तब्ध झाली होती. खरंच तो आज खूपच भावनिक झाला होता. त्याच्या मनात जे वादळ होतं ते प्रियापर्यंत पोहोचलं होतं. नेहाविषयी त्याच्या भावना इतक्या निर्मळ होत्या की आजही त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी तिला प्रेम दिसतच होतं. ती मनात विचार करू लागली, इतकं कसं कोणी प्रेम करू शकतं? इतकं माहीत असताना देखील समोरची व्यक्ती आपल्याला अजिबात किंमत देत नाही. विनयचं मन खरंच निर्मळ होतं, त्यामुळेच तर त्याने नेहावर निर्मळ मनाने प्रेम केलं होतं. नेहा त्याच्या आयुष्यातून निघून गेली असली तरी सुद्धा तिची ओढ आज तागायत तशीच राहिली होती आणि नेहासाठी तो आजही झुरत बसला होता. इतकं प्रेम करणारं खरंच नशिबाने मिळतं. नेहा कमनशिबी होती. तिने असं करायला नको होतं. का नाही ती विनयच्या भावना समजू शकली? इतकी कशी कठोर वागली? विनयच्या डोळ्यात आजही नेहासाठी कुठे ना कुठे प्रेम दडलं होतं हे तिला जाणवलं होतं. प्रियाला स्वतःच्या प्रेमावर खूप विश्वास होता. तिच्यासाठी विनय खूप महत्वाचा झाला होता, तिच्या आयुष्याचा अविभाज्य भाग. त्याच्याविषयी इतकं प्रेम होतं की तिला पूर्ण खात्री होती तिच्या येण्याने तो नेहाविषयी विचार करत आहे. जी तडफड आहे ती नक्कीच नाहीशी होईल. प्रियाने त्याला मनोमन वचन दिले, विनय, मी तुझ्या आयुष्यात आली आहे, नक्कीच आता तुला त्रास होणार नाही आणि तू ठरवलं आहे भूतकाळ विसरून पुढे जाणं, त्यासाठी मी तुला सपोर्ट नक्कीच करणार. त्याची अवस्था तिला पाहवत नव्हती. नकळतपणे तिने त्याचा हात अलगद हातात घेतला आणि त्याला म्हणाली, विनय, तू नेहावर इतकं प्रेम केलं आणि तिने तुझ्या प्रेमाला किंमत दिली नाही. खरं तर मी म्हणेल नेहा फारच कमनशिबी आहे जी तुझ्यासारख्या मुलाचं प्रेम समजू शकली नाही. विनय, खरं प्रेम नशिबाने मिळतं आणि नेहा त्या खऱ्या प्रेमाला ओळखू शकली नाही.
तू खूप चांगला मुलगा आहे. कदाचित म्हणूनच की काय मी तुझ्याकडे कधी ओढले गेले मला माहीतच पडलं नाही. तिच्या डोळ्यात सच्चेपणा होता. ती पुढे बोलू लागली, तुझ्यासाठी आयुष्यात पुढे जाणं महत्त्वाचं आहे विनय. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. प्रियाच्या या वाक्याने त्याला धीर मिळाला. त्याला खूपच तिचा आधार वाटत होता. त्याला जाणवत होतं त्याने इतक्या वर्षापासून जणू काही मोठा दगड जो काळजावर ठेवला होता आणि प्रियाच्या या शब्दांनी त्याला अशी फुंकर मिळाली की तो दगड जणू काही क्षणातच काळजावरून बाजूला झाला. त्याला खूपच हलकं हलकं वाटत होतं. भीती, तणाव, निराशा, दडपण सर्व काही नाहीसं झालं होतं. प्रियाचा अलवार स्पर्श त्याने तो खरंच सुखावला होता आणि त्याहून जास्त त्याला दिलासा तिच्या सांत्वनपर शब्दांनी मिळाला होता. तो आज सुखावला होता. त्याचं मन त्याला म्हणत होतं, विनय, प्रियाच तुझ्या आयुष्याची खरी जोडीदार आहे. तिने तुला योग्य पद्धतीने समजून घेतलं आहे. काहीही झालं तरी प्रियाला तुझ्या आयुष्यातून जाऊ देऊ नकोस. तितक्यात वेटर आला. प्रिया त्याला पाहताच भानावर आली. नकळतपणे जो विनयच्या हातात तिने हात जो दिला होता तो लगेच सोडला. आज विनयला आत्मिक शांतता काय असते याचा खरा अर्थ कळला होता. वेटर कॉफी ठेवून गेला. तो जाताच विनयला एकाएकी काय झालं माहीत नाही. त्याने लगेच प्रियाचा हात घट्ट पकडला. प्रियाच्या अंगावर शहारे आले होते. विनय म्हणाला, प्रिया प्लीज तू मला कधी सोडून जाऊ नको. नेहाच्या त्या वागण्याने मी खूप दुखावलो होतो. इतके वर्ष मी खूप त्रासात होतो. तू माझ्या आयुष्यात आली आणि आता एक वेगळा अर्थ मला मिळाला आहे. प्लीज तू मला कधी सोडून जाऊ नको. त्याचे डोळे काठोकाठ भरले होते. त्याला पाहून प्रियालाही अश्रू अनावर झाले. ती डोळ्यातील अश्रू पुसतच त्याला म्हणाली, विनय, मी तुला वचन देते, मी कधीच तुला सोडून जाणार नाही. मी नेहमीच तुझ्यासोबत असणार. विनयने बॅगमधून गुलाबाचे फूल आणि लाल रंगाचे कानातले तिच्या हातात दिले. विनयने गिफ्ट आणलं हे पाहून ती फार खुश झाली. तिने अलगदपणे फूल हातात घेतले आणि म्हणाली, विनय, हे फूल मी कायम जपून ठेवणार, आपल्या पहिल्या भेटीची निशाणी. तिने कानातले पाहिले. त्यावरही तिने अगदी प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, विनय, खूप आवडले मला.
तो भरलेल्या डोळ्यांनी एकटक तिच्याकडे पाहत होता. त्याला काहीच मिस करायचं नव्हतं, सर्व काही डोळ्यात साठवायचं होतं. तो म्हणाला, प्रिया, मनापासून धन्यवाद, मी आणलेल्या गिफ्टचा स्वीकार केलास. प्रिया म्हणाली, विनय, तू इतकं छान प्रेमाने गिफ्ट आणलं आहे आणि मी स्वीकार करणार नाही असं होईल का? मला खरंच खूप आवडलं आणि सर्वात जास्त तर मला हे गुलाबाचे फूल आवडलं. हे ऐकताच विनय म्हणाला, प्रिया, तू आज हे बोलून माझ्या मनावरचं जे दडपण होतं तू नाहीसं केलं. मला हेच पाहिजे होतं प्रिया. खूप धन्यवाद प्रिया. डोळे पुसतच तो म्हणाला, मला खरं तर आता शब्द सुचत नाही मी काय बोलू, पण मनापासून मी तुझे आभार मानतो. तिचा चेहरा उतरला. ते पाहून विनय म्हणाला, प्रिया, काही चुकीचं बोललो का मी? तुला जर वाईट वाटलं असेल तर सॉरी. प्रिया म्हणाली, विनय, नाही, तू जेही बोलला त्याचे वाईट वाटलं नाही, कारण तू मनापासून बोलला आहेस. वाईट तर ह्याचे वाटले की आपली पहिली भेट, तू किती प्रेमाने गुलाबाचे फूल आणि हे किती सुंदर कानातले आणले आणि मी आपल्या पहिल्या भेटीसाठी काहीच आणलं नाही. तो म्हणाला, प्रिया, तू हे जे वचन दिलं आहेस ना, त्याच्या इतकी सुंदर भेट माझ्यासाठी काय असेल? तू खूप मौल्यवान गोष्ट दिली आहेस भेट म्हणून, मी कधीच विसरणार नाही. देवाकडे मी एकच मागणं मागेल, तू माझ्या आयुष्यात सदैव राहो. हे ऐकताच प्रिया सुखावली. तिने पुन्हा विनयचा हात हातात घेतला आणि म्हणाली, विनय, किती गोड मन आहे रे तुझं. तुझे विचार किती छान आहेत. नक्कीच आपली सोबत कायम असणार. प्रत्येक परिस्थितीत मी तुझ्या सोबतीला असणार. उलट देवाचे मी खूप आभार मानते, इतकं मनापासून प्रेम करणारी व्यक्ती माझ्या आयुष्यात आली. विनय म्हणाला, प्रिया, मी देखील तुला वचन देतो, तुझ्या प्रत्येक सुखदुःखात मी तुझ्या सोबतीला असणार. विनय तिला एकटक पाहत होता आणि प्रियाही त्याच्या डोळ्यात हरवून गेली होती. दोघांनी एकमेकांना वचनांच्या साथीने आपलंसं केलं होतं. मनोमन एकमेकांचा स्वीकार केला होता. एकमेकांच्या डोळ्यात जणू भविष्याची सोनेरी स्वप्न पाहण्यात दंग झाले होते. आजूबाजूचे भानच राहिले नव्हते. कॉफीही केव्हाची थंड झाली होती. दोघेही एकमेकात हरवून गेले होते. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जर तुम्हाला कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.